हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत काजू कतली, अगदी मार्केटमध्ये मिळते तशी, कमी साहित्यात अगदी झटपट. चला व्हिडिओ लगेच सुरू करूया. इथे मी एका मेजरिंग कपाने 1 कप इतके काजू घेतलेले आहे. तुम्ही काजू तुकडा काजूही घेऊ शकता. अशा प्रकारे ते सगळे दळून घ्यायचे आहे आपल्याला. आणि हे दळल्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला त्याच मेजरिंग कपाने पाव कप इतकी साखर घ्यायची आहे आणि पाव कप इतकंच पाणी घ्यायचं आहे आणि याचा छान पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाक हा एक तारी हवा आहे, अशा पद्धतीने तो चिकट झाला पाहिजे. आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि थोडा पाक थंड झाला की मग त्या पाकामध्ये आपल्याला आपण दळून घेतलेले सगळे काजू त्यात घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण पुन्हा हे मिश्रण गॅसवर ठेवून छान अशा पद्धतीने परतवून घ्यायचं, जोपर्यंत पॅन मिश्रण सोडत नाही तोपर्यंत. आता इथे आपण साधारण 1 चमचा इतकं तूप घालून घेणार आहोत आणि तूप घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनटं इतकं परतवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण 2 मिनटानंतर परतवल्यानंतर आपल्याला एका बटर पेपरवरती बटर पेपरला थोडं तूप लावायचं, 2 थेंब इतकं तूप लावून बटर पेपरला त्यावर आपल्याला हे मिश्रण सगळं टाकून घ्यायचं आहे आणि छान हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. हे जितकं जास्त वेळ आपल्याला मळता येईल तितकं जास्त वेळ आपण हे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जसं जसं थंड होत जातं तसं तसं हे एकजीव व्हायला सुरू होतं. अशा पद्धतीने आपण हे मळून घेऊया आणि हे मळल्यानंतर हे असं थंड व्हायला लागलं की हा गोळा छान एकजीव होतो. त्यानंतर आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण एकजीव झालं आहे. आता त्याच बटर पेपरला आपण आणखीन थोडं 1-2 थेंब आणखीन तूप लावून हे सगळं मिश्रण लाटून घेणार आहोत आणि नंतर सिल्वर वर्क लावून अशा पद्धतीने आपण त्याच्या कापा करून घेणार आहोत. तयार आहे आपली सुपर इझी अशी काजू कतली. इतकी मस्त सॉफ्ट झालेली आहे ही आणि खायलाही अगदी चवदार. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा.
अशी काजू कतली जर एकदा तुम्ही घरी बनवली तर तुम्ही मार्केटची विसरून जाल. खरंच ही अगदी छान होते. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चटपटीत, चटकदार आणि नवीन गोडव्यासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.